नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash Agro Lab. पाठीमागे चर्चा झाल्याप्रमाणे आपण कमीत कमी खर्चात डाळिंबाचं दर्जेदार उत्पादन ह्या विषयावर आपण संवाद चालू करतोय. बागायतदार बंधूंनो, माझी विनंती आहे की डाळिंब ह्या विषयात सुद्धा अलीकडच्या काळात बागायतदारांचे खूप मोठे खर्च होत आहेत, डाळिंबाला दरही चांगले मिळत आहेत, परंतु केलेला खर्च आणि मिळालेलं उत्पादन ह्याचा रेशो बसत नाही आहे. ज्या पद्धतीनं द्राक्ष शेतीत काम आपण करत गेलो आणि कमीत कमी खर्चात अत्यंत चांगल्या दर्जाचं उत्पादन आपण द्राक्ष शेतीत काढायला लागलो, त्याच पद्धतीनं डाळिंब, ऊस, टोमॅटो आणि इतर सगळ्या भाजीपाला पिकात सुद्धा आपण मिरची असेल, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन म्हणजे स्प्रे कमी, औषधांचा खर्च कमी, खतांचा खर्च कमी आणि उत्पादनाचा दर्जा अत्यंत चांगला, अशा पद्धतीचं आपण नियोजन इथून पुढं सगळ्याच पिकांच्या बाबतीत करण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो, आज आपण डाळिंब ह्या विषयावर, आंबे बहार ह्या विषयावर आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. खरं म्हणजे डाळिंबात तीन बहार आपण पकडतो, म्हणजे आंबे बहार असेल, मृग बहार असेल आणि हस्तबहार. आंबे बहार असतो तो जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात आपण पकडत असतो. तर त्या विश्रांतीच्या पिरियडमध्ये काय काम करायला पाहिजे ह्या विषयावर आज आपण संवाद साधतोय. मृगबहार जो असतो तो मृग महिन्यात, म्हणजे ज्यावेळी मृग महिना येतो म्हणजे पावसाळा येतो त्या काळात भरतो, म्हणजे जून आणि जुलैमध्ये आपण हा मृगबहाराचं नियोजन करतो. हस्तबहार आपण सप्टेंबर आणि ऑक्टोबरच्या दरम्यानच्या काळात आपण धरत असतो. म्हणजे ज्यावेळी आपण द्राक्ष बागेची छाटणी करतो त्याच वेळी आपण डाळिंबाची छाटणी करतो. एकूणच परिस्थितीचा विचार केला तर आपल्याला अत्यंत चांगल्या पद्धतीनं कमी खर्चातलं उत्पादन काढायचं असेल तर आपल्याला आंबेबहार अत्यंत चांगला येतो आणि पुढं जाऊन त्याचे दरही आपल्याला चांगले मिळतात, कारण त्या काळात बऱ्यापैकी इतर फळपिकं, पपई सोडली तर फळपिकं बाजारात नसतात. म्हणजे जानेवारी किंवा फेब्रुवारीला आपण जर उत्पादन धरलं पुढं जाऊन तर फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून आणि जुलै आणि ऑगस्ट, आपलं जवळजवळ जुलै, ऑगस्ट अगदी सप्टेंबर एंडच्या दरम्यान म्हणजे पावसाळा ज्यावेळी फुल्ल चालू असतो ह्या काळात आपले डाळिंब चांगली येतात आणि ती काढणीच्या काळात असतात, त्यामुळे त्याच्यावर आपल्याला रोगकिडीसुद्धा आपल्याला कमी जाणवते आणि बाजारात इतर फळपिकं नसल्यामुळे आपल्याला दरही चांगला मिळतो. त्यामुळं आपण आंबे बहाराचं नियोजन केलं तर खूप चांगली गोष्ट होऊ शकते.
मृगबहार किंवा हस्तबहाराच्या वेळी आपण त्या त्यावेळी त्या त्या विषयावर आपण नक्कीच चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण त्याच्या अगोदर सध्या जो बहार चालू होतोय आंबे बहार, या आंबे बहाराच्या बाबतीत आपल्याला काय काम करावं लागेल ह्या विषयावर आपण संवाद साधतोय. बागायतदार बंधूंनो, जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये त्याला फळं येतात. हिची काढणी जून, जुलै, ऑगस्टच्या दरम्यान बऱ्यापैकी आपल्याला करता येते. ह्या काळातली जी फळं असतात ते अत्यंत चांगल्या दर्जाची निर्माण होतात, कारण मार्च, एप्रिल, मे, जून या जवळजवळ 4 महिन्यात कोणतीही बागेत रोग आणि किडी खूप कमी येतात. आल्या तर थोड्याफार उन्हामुळे किडी येतात आणि तर रोग येत नाहीत. त्यामुळं औषध फवारणीचा खर्च आपला सुद्धा खूप कमी ठरतो. त्यामुळं पाणी ज्याच्याकडे आहे संरक्षित पीक म्हणून आपण डाळिंबाचा इथं आवर्जून उल्लेख करू शकतो, कारण पाणी जर असेल ना तर खूप चांगले दर्जाचं उत्पादन आपल्याला मिळतं. आणि त्याचा गुजरातची जी डाळिंब आहेत त्याच्यापेक्षा आपल्या सांगोल, सोलापूर, आटपाडी ह्या भागातली जी डाळिंब आहेत ना त्याचा दर्जा अत्यंत चांगला आहे. त्यामुळे एक्सपोर्टसुद्धा ते चांगल्या पद्धतीने होतं. विश्रांतीच्या काळात खरं म्हणजे ह्याच्या अगोदरच आपण काळजी अशी घ्यायची आहे, कारण आपण जानेवारी पुढच्या महिन्यात त्याची बाग आपण 15 तारखेच्या दरम्यान आपण छाटण्याचं नियोजन करतोय. त्याच्या अगोदर जे आत्ता काम करायचं आहे ते बागेतल्या ज्या विरळणी आहेत किंवा ज्या रोगग्रस्त झालेल्या काड्या आहेत किंवा वॉटर शूट जे सुटलेले आहेत ते काढणं असेल. वॉटर शूट काढताना एक काळजी घ्या की सूर्यप्रकाश जो पडेल ना झाडावर, तो सूर्यप्रकाश त्या आतल्या बाजूच्या प्रत्येक पार्टवर वेलीच्या त्या झाडाच्या पडला पाहिजे. अशा पद्धतीने आपण वॉटर शूट काढून घ्यायचे आणि त्यातच पुन्हा आपल्याला एक मॅजिक स्प्रेची फवारणी करायची आहे. मॅजिक स्प्रे डाळिंब बागायतदारांसाठी थोडासा नवीन आहे. आपण आपल्या द्राक्ष शेतीत याचा अत्यंत चांगल्या पद्धतीने उपयोग करतो. मॅजिक स्प्रे असा 100 लिटर पाणी, 50 ग्रॅम मोरचूद, 100 ग्रॅम ब्ल्यू कॉपर, 200 ग्रॅम M45. फवारणी अत्यंत महत्त्वाची इथून पुढच्या काळात आपल्याला लागणार आहे. त्यामुळे वारंवार मॅजिक स्प्रेची पूर्ण फवारणी सांगणे शक्य होणार नाही, यासाठी मॅजिक स्प्रे फक्त एवढं लक्षात ठेवा. बहार संपल्या संपल्या लगेच बागेचं पाणी बंद करायचं नाही, त्याला बागेला पाणी देत राहायचं. आणि ज्यावेळी आपण छाटणीची तारीख समजा 15 जानेवारी धरली तर त्याच्या आधी आपल्याला हलकं रान असेल तर किमान 1 महिना बागेचे आपण पाणी बंद करायचं आहे आणि भारीतलं रान असेल तर 1.5 महिना बागेचं पाणी आपण बंद करायचं आहे. ह्याच पिरियडमध्ये बागायतदार मोठी मशागत सुद्धा करण्याचा प्रयत्न करतात, तर ती मशागत बागेत मोठी अजिबात करायची नाही आहे. फार तर तणनाशकांचा वापर करून घ्या, स्पर्शजन्य तणनाशकांचा वापर करा, जेणेकरून त्याचा आंतरप्रवाही सुद्धा होणार नाही आहे आणि मोठी मुळी तर अजिबात तुटणार नाही, हिची काळजी अत्यंत महत्त्वाची आहे. आणि जर मोठी मुळी तुटली तर बागेला फळ सेटिंगमध्ये खूप मोठी अडचण येण्याची शक्यता असते. फक्त काय करा, ह्या पिरियडमध्ये वॉटर शूट काढून घ्या. आपण जानेवारीच्या 15 ते 30 तारखेच्या दरम्यान छाटणार असेल तर आज एक महिना अगोदर आपण काम चालू करतोय, म्हणजे वॉटर शूट काढून घ्या. एक मॅजिक स्प्रे आणि साध्या कीटकनाशकाची एखादी फवारणी करा. सूर्यप्रकाश आत कसा पडेल इतकंच करा. अत्यंत हलकी मशागत करून घ्या आणि नवीन फुटी येणार नाहीत एवढी फक्त काळजी आपण, इतकीच काळजी आपण ह्या दरम्यानच्या काळात घ्यायची आहे. बघा तर बंधूंनो, हा संवाद आपण डाळिंबाचा चालू करतोय, कसा वाटतोय, आणखी आपल्याला काय सूचना करायच्या असतील तर त्या नेमकेपणानं डायरेक्ट माझा नंबर खाली आहे त्याच्यावर फोन करून डायरेक्ट सूचना मला सांगण्याचा प्रयत्न करा. पण डाळिंबसुद्धा आपण इथून पुढच्या काळात उत्पादन तुफान आणि कमीत कमी खर्चातच करण्याचा प्रयत्न करणार आहोत. माझी विनंती आहे आपल्याला की डाळिंबासाठीचा हा जो आपला संवाद चालू आहे ते जास्तीत जास्त बागायतदारांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.